12 वाजता आपण मुंबई गोवा हायवेला लागलो आहोत. अरे ते बघा समोर बिबट्या, काहीतरी लफडं झालंय. मी दोघंच होतो, पाठी पण कोण नाही, पुढे पण कोण नाही. Himalayan 750 बघा, भांडणं मारामाऱ्या कुठा कुठे रात्रीच्या असं आहे. हे बघा यांचं असं चालू असतं काय. हे बघा मित्रांनो. <laughs>
नमस्कार मंडळी, मी आहे राहुल सावंत आणि तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये RSMotovlog मध्ये. आज आहे 11 एप्रिल आणि आपण चाललो आहे मुंबई गोवा हायवेनी नाईट राईडला मुंबई ते वेलास येथे. NightRide आणि मुंबई गोवा हायवे वेगळा अनुभव आहे, आपण पण प्रथमच करत आहोत आणि फुल धमाल येणार आहे. फटाफट गेरअप करूया आणि आपण जाऊया आपल्या राईडला हिमालयन घेऊन आपली. चला तर मग.
चला तर जाऊया आता आपण राईडला. NightRide आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. चला निघूया आपण. 9:45 झालेत रात्रीचे. घरापासून आपण 1 किलोमीटर आलो, आपण ट्रिपच लावली नाही आहे. चला फटाफट आपण ट्रिप लावून घेऊया. पहिली ट्रिप 0 करून घेऊया. तर आता आपण निघूया आपल्या पहिल्या नाईट राईडला मुंबई ते वेळास, आणि ते पण मुंबई गोवा हायवेनी. फुल मजा येणार आहे. आपल्या गाडीत पेट्रोल पण थोडं कमी आहे, 500-600 रुपयाचं आहे. टाकी पण फुल करायची आपल्याला. गाडी पण मस्त चालते, स्मूथ एकदम. जायचं आहे राईडला म्हणून आपण आपल्या गाडीची चेन लूप केलेली, मस्त चालते आता, स्मूथ वाटते जरा चालवायला पण. रात्री निघायचं कारण म्हणजे सकाळी एवढी गरमी असते मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. तर आमच्या ग्रुपने ठरवलं की आपण ही राईड नाईटला करूया, म्हणजे थोडं आपल्याला गरमीपासून वाचायला होईल. पण मी नाईट राईडच्या खिलाफ आहे, मला अशी NightRide वगैरे करायला अशी आवडत नाही. माझी ही पहिलीच NightRide आहे आणि not recommended. मी कोणालाही सांगत नाही की तुम्ही NightRide करा वगैरे. इवन कारनी पण तुम्ही नाईटला जात असाल तर काळजीपूर्वकच जावा, कारण विजिबिलिटी थोडी कमी असते, आपल्याला रस्त्याचा अंदाज येत नाही, टर्निंग वगैरे. आता मुंबई गोवा हायवेला डायव्हर्जन वगैरे खूप आहेत, खडी विडी आहे, तरी तुम्ही NightRide टाळाच. आता मी करतो आहे, तर तुम्ही बघा कसा एक्सपिरियन्स असेल. तर एक तर रात्रीचे 12 वाजता ना आम्ही राईड चालू करणार आहोत, आणि ते पण मुंबई गोवा हायवेला फुल धमाल. तर बघत राहा, व्हिडिओ आपला खूप सुंदर होणार आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला हा मराठमोळा यूट्यूब चॅनल आहे, खूप सुंदर असे व्हिडिओ आहेत, जाऊन बघा तुम्ही बघितले नसाल तर.
इथे आपण फटाफट पेट्रोल भरून घेऊ. लाईन आहे पेट्रोल भरायला पण. चला, आपला नंबर आलेला आहे. फुल कर ना. 9 लिटर 72, 1000चं पेट्रोल बसलं मित्रांनो. हॅलो, चला पेट्रोल वगैरे आपलं भरून झालं आहे, टाकी फुल केली. 1000 रुपयाचं पेट्रोल बसलं गाडीत. आधी होतं पेट्रोल 500-700 रुपयाचं गाडीत. ही गाडी जास्त करून आपण राईडलाच वापरतो मित्रांनो. आता जिचे ऑलमोस्ट 3500 किलोमीटर झाले आहेत गाडीचे. सेकंड सर्व्हिसिंग do झाली आहे आता. आता आपण ह्या राईडवरून आल्यानंतर सेकंड सर्व्हिसिंग देऊ गाडी. रात्रीचे 10 वाजून 5 मिनटं झाले आणि हे ट्राफिक बघा रस्त्यावर अंधेरीला. काय करायचं आहे मुंबईचा काय समजत नाही. आणि ते पण उलटी दिशा आहे. चला ट्राफिकमधून थोडं बाहेर आलो, आता बरं वाटतं, थोडं हवा लागायला लागले. अजून भेटणार आपल्याला ट्राफिक मुंबईच्या बाहेर पडेपर्यंत. मी विचार केला NightRide आहे, ट्राफिक नसेल, गरमी कमी होईल, पण असं काही नाही. गरम पण होतं आहे, ट्राफिक पण भेटतं आहे, दोन्ही. मित्रांनो, वाशी ब्रिज फायनली आपण मुंबईच्या ट्रॅफिकतून निघालो आहोत आणि नवी मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये आता आलो आहोत. पण जरा हवा लागायला लागली बाबा, थंड थंड नाही आहे पण ठीकठाक आहे. ऑलमोस्ट आपल्याला पाऊण तास झाला इथे यायला. आपला कळंबोलीला मीटअप आहे, तिथे आपल्याला प्रीतम भेटणार आहे आणि तिथून मग आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आपण आता तिथून कळंबोली जंक्शनवरून निघालो आहोत, सगळे आपल्याला भेटले आहेत. आता आपण पोचू पळस्पे फाट्याला. आता पळस्पे फाट्यावरून आपल्याला मुंबई गोवा हायवे लागेल. रात्रीचे वाजले आहेत 11:53. लागलो आहोत मुंबई गोवा हायवेला. रात्रीचे बरोबर 12 वाजले आहेत. 12 वाजता आपण मुंबई गोवा हायवेला लागलो आहोत. जबरदस्त मजा येणार आहे, जबरदस्त असा ब्लॉग होणार आहे. बघत राहा हा व्हिडिओ, मजा येते आहे मुंबई गोवा हायवेला रात्री चालवायला. आपण इतर वेळी सकाळीच जायचो या रोडवर, पण रात्री आपण फर्स्ट टाईम आलो. पुरा काळोख आणि हवामान मस्त थंड वाटतंय, मजा येते गाडी चालवायला.
कर्नाळ अभयारण्य आलं आहे. रात्रीचं ट्रॅव्हल करायचं म्हणजे विजिबिलिटी थोडी कमीच असते, तर गाडी हळूच चालवा, जास्त घाई गडबड करू नका, फास्ट चालू नका. आणि मी तर सांगतो जास्त करून टाळा तुम्ही रात्रीचं राईड करायला, कारण काय सांगता येत नाही की समोरून गाडीचा फ्लॅश आलं, काय आलं, बाचकायला होतं थोडंफार, रस्त्याचा अंदाज येत नाही. मस्त वाटतंय पण इथे थंड झालं आहे वातावरण थोडं, झाडी भरपूर असल्यामुळे सगळं थंड आहे वातावरण. पेण शहर आलेलं आहे. पेण शहरात आता आपण एंट्री केली. रात्री वाजले आहेत 12:30 रात्रीचे. ठीक आहे, बरं वाटतंय. उन्हात चालवण्यापेक्षा रात्री चालवलेली पण बरी असते, पण रिस्कीच आहे, not recommended. आम्ही प्रॉपर प्रिकॉशन घेतलं आहे सर्व, प्रॉपर जॅकेट वगैरे सर्व आहे आमचं. रायडिंग गिअर्स पुरे आहेत प्रॉपर, पण रिफ्लेक्टरवालं जॅकेट पण आहे सर्वांनी घातलं आहे, पुढे दिसत असेल तुम्हाला. आता आपण वडखळ ब्रिजवर आहोत. हे साईडला राईट साईडला बघत असाल JSW वगैरे सगळं दिसत आहे, प्लांट मोठा. आणि जो लेफ्टने गेला तर तुम्हाला अलिबाग वगैरे लागेल. हा पिकअपवाला बघा कसा लेफ्टला घुसला अचानक. ते असं असतं रात्रीचे कसे पण घुसतात वगैरे. मित्रांनो, पहिलं डायव्हर्जन, वडखळचा ब्रिज संपल्यानंतर काहीतरी हार्डली आम्ही 500 मीटरवर आलो आणि डायव्हर्जन लागलं. हे असं आहे. हे बघा समोरून पण गाडी येते लक्झरी. त्या रॉयल एनफिल्डचे ना हिमालयनचे मिरर एवढे बकवास दिलेत नाही राऊंडवाले, त्याच्याने काय मागचं दिसत नाही, एकदम वाकून वगैरे बघावं लागतं. लवकरात आपल्याला ना ते मिरर चेंज केले पाहिजे पहिल्यांदा. रात्रीचे असे डायव्हर्जन वगैरे नीट बघायला लागतात, तसे खड्डे वगैरे समजत नाही. आता माझी गाडी हिमालयन असल्यामुळे थोडे खड्ड्या वगैरेमध्ये काय फरक नाही पडत आहे, मोठा खड्डा असला तरी. पण इतर कुठली गाडी असेल तर ती बसेल फट करून. परत इथे सिंगल रोड लागला आता परत आपल्याला. समोरून पण ट्रॅफिक येत आहे आणि असं पण येते. तर आपण ह्या लाल परीच्या मागूनच चालूया. चान्स भेटला तर आपण पण जाऊया. चान्स भेटला आहे थोडाफार. पिंपळेश्वर. लहानपणी ना मला एक अशी आवड होती, मी सगळ्यांना ट्रॅव्हलची नावं बिवं अशी पाठ करायचो जाताना येताना, खूप मजा यायची. परत 2 लेन लागले आता, 2 लेन चालू झाला परत.
असंच चालू आहे, सिंगल लेन डायव्हर्जन. हे नागोठणेपर्यंत खूप काम चालू आहे. हे साईडला असे रेडियम लावले काय मस्त वाटतात बघा ना, जबरदस्त वाटतात. आता नागोठणे आलं आहे आणि या नागोठण्याचा पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. हे आले पेवर ब्लॉक्स लाटांवाले. इथे काहीतरी झालं आहे लपडं, भांडणं मारामाऱ्या कुठा कुठे रात्रीच्या असं आहे. हे बघा यांचं असं चालू असतं काय ना काय काहीतरी. लाईट बंद करून ट्रॅफिक जाम करून टाकलं. नागोठणे सोडल्यानंतर आता कोलाडपर्यंत रस्ता कसा आहे तो बघू. आतापर्यंत चांगलाच आहे दिसतोय, आता पुढे कसं आहे कोणाला माहिती. आणि आता आला हा पाली फाटा. आता हे लोक कुठे थांबले आहेत, इथे आम्ही थोडा ब्रेक घेणार आहोत पाली फाट्याला.
रात्रीचा 1 वाजलाय आहे आणि आता आम्ही जरा एक ब्रेक घेतलाय 10 मिनिटाचा. सगळे येतात काही वाट बघतोय, तर सगळे आल्यानंतर आम्ही परत निघू. गावा पाली फाटा आहे, पालीला जायला खोपोलीला रस्ता आहे. थोडा आता 10 मिनिटं जरा स्ट्रेचिंग वगैरे करू आणि आम्ही निघू पुढे.
चला तर आता आपण निघूया इथून वाकण फाट्यावरून. खूप मोठा ब्रेक झाला, सगळ्यांची वाट बघत होतो आम्ही सगळे. आता आम्ही आलो आहोत एकत्र. Mumbai Goa Highway आणि रात्रीचे 2 वाजता, म्हणजे एकदम कॉम्बिनेशन बघा तुम्ही मित्रांनो काय आहे. <laughs> पण काय माहिती आहे, सध्या सकाळी खूप ऊन आणि खूप गरमी वाढली आहे, त्यामुळे ना रात्रीचाच प्रवास बरा वाटतोय. रात्रीचे 2 वाजले, त्यांचे ट्रॅफिक बघा मुंबई गोवा हायवेला. सुट्ट्या पडल्या ना तर लोक काय ऐकत नाहीत. तर कोलाड गेल्यानंतर येईल इंदापूर. ऑक्स लाईट असल्यामुळे ना थोडं कॉन्फिडन्स येतो गाडी चालवायला. नाहीतर पहिली मी गेल्या महाबळेश्वरला गेलो, माझ्या गाडीला हिमालयाच्या स्टॉक लाईट होत्या, ताता थैया झालेली माझी पुरी एकदम, ते काय समोरचं दिसत नव्हतं, कॉन्फिडन्स नव्हता. आणि तेव्हा पण मी ना रात्री 8च्या सुमारास याच रोडला होतो पुरा. तर तेव्हा एक माझ्याबरोबर मित्र होता, त्याच्या लाईटवर मी पुढचा पुरा प्रवास केलेला. तो युनिकॉर्नवाला आहे आमचा आणि हा आहे डॉमिनारवाला. जबरदस्त पळवतात गाडी रात्रीची पण. हा चांगला पॅच भेटला आहे आम्हाला आता कोलाडनंतर. थोडी पळवली पाहिजे ते गाडी. असलं ट्रॅफिक लागलं आहे मध्ये रस्त्यात, काहीतरी लफडं झालं आहे. असं ट्रॅफिक कसं लागेल रस्त्यामध्ये मुंबई गोवा हायवेला, काय झालं आहे जरा बघायला पाहिजे. डायव्हर्जन असेल वाटतं, पण एवढं ट्रॅफिक डायव्हर्जनला सकाळी पण नसतं कधी.
बाबा, हे इंदापूरचं ट्रॅफिक आलं आहे का खाली? हे बघा. हां हां मित्रांनो, इंदापूर बायपास अजून काय काम तयार नाही झालं आहे. हा पुरा असाच पडला आहे आणि हे इंदापूरचं ट्रॅफिक इथपर्यंत आलं आहे. रात्रीचे 2:30 वाजता पण इंदापूरला ट्रॅफिक लागते आपल्याला. आपण दिवेआगारला जाताना सकाळी होतं तेव्हा ट्रॅफिक नव्हतं, हे आता रात्रीचं कुठून आलं काय माहिती एवढं ट्रॅफिक. हा, इथे रस्ता थांबवला आहे, स्टॉप केला आहे. हे बघा, इथे काहीतरी रस्त्याचं काम चालू आहे. पुढे पुलाचे काम सुरू असल्याने वाहने सावकाश चालवा, पर्यायी मार्गाचा वापर करा. ठीक आहे, आम्ही ए गाडी चिपक गया था वो. लाल परी, लाल परी, जाऊन दे आम्हाला घरी. तर आपलं इंदापूर मागे राहिलं आहे. तर इंदापूर ते मानगाव रस्ता खूपच चांगला आहे. 104, 105. पण नका करू असं, कारण मध्येच कोण कुत्रा काही गाय बसलेली असेल दिसणार नाही. मानगाव बंद, मानगाव बघून घ्या कसं दिसतं रात्रीचं 2:30 वाजता. मानगावचा हा टर्न आपला जो निजामपूर वगैरे करत येतो. आणि जर तुम्हाला दिवेआगार, हरिहरेश्वर, श्रीवर्धनसाठी जायचं असेल तर हा राईट मारायला लागतो. मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलेला आहे राईट मारून हा रस्ता. जर तुम्हाला हा पुरा रस्ता बघायचा असेल तर माझा मागचा ब्लॉग बघा दिवेआगारचा, खूप सुंदर आहे तो पण ब्लॉग. अरे हा नाही, हा बघा, महाड, म्हसाळा, श्रीवर्धन, दिघी बंदर, पनवेल. जरा इथे आम्ही ब्रेक घेतला आहे थोडा. मानगावला रस्ता चॉईस करतायत कारण की इथून गेलो तर आपण ते दिवेआगार वगैरे याचा तो रूट हा आहे, आणि जेट्टी घ्यावी लागेल आणि जेट्टी काय 8 वाजल्याशिवाय ओपन होणार नाही. तर त्यांना मी सांगितलं आहे आंबेतवरून जाऊया आपण. चला आता आपण मानगाववरून घनघोर डिस्कशन करून निघालो आहे कुठल्या रूटने जायचं आहे ते. आता जरा पुढे जाऊन लोणेरेवरून राईट मारणार आहोत आम्ही, आंबेतला जाऊन आंबेतच्या पुलावरून तसं करणार आहोत. आपण एक पेट्रोल स्टॉप घेतला आहे आणि तुम्हाला बघायचे असेल Himalayan 750 बघा, हे तुम्हाला मॉडिफिकेशन मी सकाळी दाखवतो तुम्हाला कसं केलं आहे, काय करायची, प्राईस काय असेल, आणि जर तुम्हाला करायचं असेल तर त्याला पण मी तुम्हाला सांगेन कुठून भेटतं करायला. मित्रांनो आपण आता लोणेरेवरून राईट मारला आहे, तर ह्या रोडने आपण जाऊ आता वेळासला. इथून अजून दाखवते 2 तासाचं अंतर, वाजले 3:37.
हा वेळासला जाताना आम्हाला घाट लागलेला आहे आणि घाटामध्ये मी आणि माझा मित्र प्रीतम आम्ही दोघंच आहोत. आता एक पुढे एक गाडी दिसते. मगापासून आम्ही 1.5-2 किलोमीटर आम्ही दोघंच होतो. पाठी पण कोण नाही, पुढे पण कोण नाही, फक्त आमच्या वाटेला आहे काळोख. माणसाच्या आयुष्यात काळोख असो या रस्त्यावर काळोख असो, पण पुढे तर जावंच लागतं. तुम्ही पुढे नाही गेलात तर काळोख तर काय संपणार नाही, पण वेळ संपून जाईल. म्हणून आयुष्यात पुढे जात राहा, बरोबर आहे ना? पण रस्ता दिसत नाही तोपर्यंत कोणाला ओव्हरटेक करायला जायचं नाही. भले कोण बोलेल स्लो चालवतोय, काय करतोय, तर ऐकायचं नाही. सर सलामत तो पगडी 50, हे लक्षात ठेवा. अशा राईड खूप होत राहतील, पण आपलं स्वतःला सांभाळायचं. रात्रीचे वाजले 3:57 आणि आम्ही अशा घाटात आहे गावच्या. सध्या तर आम्ही दोघंच आहे या घाटामध्ये. अरे ते बघा समोर बिबट्या. बिबट्या आल्या तर आपल्याला ही हिमालयन एवढी फास्ट पळवीन का काय सांगू तुला मी. हो बघा, डेडली कॉम्बिनेशन. रात्रीचे 4 वाजले आहेत आणि आम्ही दोघंच एका अशा सुनसान जंगलाच्या रस्त्यावर. याला म्हणतात ॲडव्हेंचर. गोप्रोची बॅटरी चेंज केली. सकाळचे 5 वाजले आहेत. आम्ही मंडणगडला थांबलेलो, जरा अर्धा एक तास जरा ब्रेक घेतला, थोडं रिफ्रेशमेंट. आता पुढचा प्रवास सुरू करतोय. आमच्याकडच्या तर एक 4 व्हीलर होती, ते रस्त्याच्या कडेला जरा बाहेर गेली आहे. जाऊन बघूया काय झालंय.
ऐक ना, इकडे तशीच खेचेल रे.
हे
अरे यांना पहिले सरकवलं ना तर तो फिरेल ना मला.
ऐक ना, तिकड हे तिकड हे जय, वहां से दो जन उठाओ, यहाँ से मैं खींचता हूँ.
रात्री 9 वाजल्यापासून गाडी चालवतोय, अजून वेळास येण्याचा काही पत्ता नाही लागत आहे. अजून 10 किलोमीटर दाखवते. रस्ता खूप पुरा खराब होता आणि आम्ही खूप थांबत थांबत आलो, कारण 3-4 गाड्या होत्या 4 व्हीलर, ते चुकायचे थांबायचे चुकायचे थांबायचे. हे बघा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. समोरून गाडी आली. हे बघा मित्रांनो, <laughs>
दादा
रात्रभर राईड करून हा व्ह्यू बघायला भेटला, जबरदस्त वाटला. आता
नहीं, ये इसको ना दो बार चक्कर आके गिरने वाला था.
फायनली पोचलो आहोत. सकाळचे वाजले आहेत 6.
आपण पोचलो आहोत आता वेळासला. आता आम्ही चाललो आहोत. जस्ट आम्ही आलो आता आणि लगेच आम्ही चाललोय, कारण टायमिंग झालाय कासव महोत्सवचा. हॅचिंग, कासव हॅचिंग असते ती. ते बघूया आता कशी अंड्यातून पिल्लं बाहेर आली आहेत का नाही. नशीब असेल तर दिसेल, नाही तर पुढच्या आपण संध्याकाळी पण असतं, संध्याकाळी पण बघू मग. हे काय असतंय कासव हॅचिंग वगैरे, हे तुला काय माहिती आहे का याबद्दल?
माझी ॲक्च्युली वेळासला ही जवळजवळ 5वी खेप आहे.
अच्छा.
2018पासून मी आतापर्यंत जवळजवळ 5 वेळा इथं आलेलो आहे.
हम्म.
एकदा फॅमिलीला घेऊन आलेलो आहे आणि 4 वेळा राईड केलेले आहेत.
अच्छा.
बेसिकली वेळास आणि आंजर्लेचा जो समुद्र किनारा आहे तो कासवांच्या अंड्यांसाठी अनुरूप आहे.
हम्म. अच्छा.
त्यामुळे जे सागरी कासव जे असतात ते या समुद्र किनाऱ्यावर येऊन अंडी घालतात आणि ती घातलेली अंडी जी आहेत ती गावकरी लोक जमा करतात, जेणेकरून त्या अंड्यांचा कोल्हे आणि कुत्रे, बेसिकली इकडचे जे कुत्रे कोल्हे वगैरे जे आहे, तुम्ही आजूबाजूला बघितलं असाल की जंगली भाग आहे, त्यामुळे इथे कोल्ह्यांचा वावर पुष्कळ आहे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर. हम्म हम्म.
तर त्यांच्यापासून संरक्षण व्हावे म्हणून गावकरी लोक इकडची अंडी कासवांनी घातलेली जमा करतात, ती एका ठिकाणी साठवून ठेवतात आणि त्यांचा जो काही पिरियड असेल 45 दिवसाचा किंवा व्हॉटएव्हर, म्हणजे आता माहीत नाही आहे किती दिवसांचा पिरियड असतो, तो पिरियड पूर्ण झाल्यावरती ती अंडी हॅच होतात आणि त्यातून कासवं बाहेर पडतात.
हम्म हम्म. हम्म हम्म. संवर्धन करतात. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि ती बाहेर जी लहान कासवाची पिल्लं जी असतात ती पिल्लं ही गावकरी लोक समुद्रामध्ये सोडतात.
हां हां.
जे आपण सागरी कासव जे म्हणतो त्यांची ही पिल्लं असतात, ती समुद्रात हे गावकरी लोक सोडून देतात.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
मुळात वेळास हे खूप जुनं गाव आहे.
हम्म हम्म.
याचा इतिहास बघायला गेलात तर पेशवेकालीन इतिहास आहे. आपण इतिहासामध्ये नाना फडणवीसांचं नाव ऐकलं असेल, तर त्यांचं मूळ बहुतेक काहीतरी श्रीवर्धन होतं, पण त्यांचं वास्तव्य इथे राहिलेलं आहे वेळास गावामध्ये.
हो, ऐकलंय ऐकलंय. हम्म हम्म. वेळास गावात. अच्छा.
इथे गावामध्ये त्यांचं स्मारकसुद्धा आहे.
हम्म हम्म.
असा ऐतिहासिक इतिहास पण या गावाला लाभलेला आहे.
हा.
आणि निसर्गाने तर इथे म्हणजे मोकळ्या हाताने लयलूट केलेली आहे. तुम्ही बघाल की आजूबाजूचा जो निसर्ग परिसर जो आहे तो खूप सुंदर आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
कामानिमित्ताने इकडची बरीचशी लोकं शहराकडे म्हणजे मुंबई पुण्यामध्ये स्थलांतरित झालेली आहेत.
हम्म हम्म.
त्यामुळे इकडचा गाव जो आहे बऱ्यापैकी रिकामी झालेला आहे.
अच्छा.
काही वर्षापूर्वी गावकऱ्यांनी मिळून अशी बैठकमध्ये असा ठराव पास केला की इथे पर्यटनास प्रोत्साहन दिलं जावं त्याकरता त्यांनी इथे टर्टल फेस्टिवल चालू केलं आणि इथून ही सुरुवात झाली.
हम्म.
अंडी जमा करायची, त्याची हॅचिंग करायची आणि समुद्रामध्ये सोडायची. आणि त्याकरता पर्यटक लोक इथे येतात. आणि इकडची जी रिकामी बंद पडलेली जी घरं होती ती घरं इकडची गावकरी लोक भाड्याने घेऊन आलेल्या पर्यटकांसाठी मुबलक म्हणजे रास्त दरामध्ये, कमी दरामध्ये लोकांना होमस्टे अवेलेबल करून देतात.
कमी पैशात.
बस एवढंच आहे. बाकी
चांगली माहिती दिली आपल्याला प्रीतमनी. आता आपण जाऊन बघूया कशी हॅचिंग आहे वगैरे. चला तुम्हाला पुढे दाखवतो. आता तुम्हाला बीचवर 100 रुपये एंट्री फी आहे. त्याच्यानंतर असं समोर असा हा सुंदरसा सुरूच्या वनातून हा बीच आहे.
पहला जो आएगा ना, रेस स्टार्ट. ते कासवाची शर्यत बघायची आहे का? व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
ते डोळे बंद आहे. फिरतोय फिरतोय परत.
मित्रांनो, तुम्ही बघितला असेल हा KasavMahotsav कसा होता. कासव हॅचिंग इथे या नेटमध्ये झाली. इथे टोपल्या होत्या, त्यात थोडी अंडी ठेवलेली आणि पब्लिक बघा केवढी आहे लांबपर्यंत. त्याला सगळे कासव पुरे पाण्यात गेलेले आहेत. आपण फुल राईड करून थकलोय, दिवसभर रात्रभर राईड केली आपण. तर जाऊन झोपूया आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर.